नमस्कार, Shri Swami Samarth. तुळशीची वाळलेली काडी घरात या ठिकाणी ठेवल्याने घरावर कितीही मोठे संकट असेल तर ते दूर होऊन लक्ष्मीच्या कृपेने मुलांची, पतीची आणि घराची भरभराट होते. उठून या प्रांतकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संतांची सावली मुकुटे वाहिली. विष्णू तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी. म्हणून ही तुळशी वृंदावन ज्याच्या घरी, त्याची प्रसन्न श्रीहरी. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानले जाते, भयंकर मानले जाते. त्या घरामध्ये, त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असते. ते ईश्वराचे आज्ञा म्हणून. आणि ज्याच्या घरामध्ये, अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्याच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची नेहमीच कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही आणि त्या कुटुंबावर, घरावर नेहमीच लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वादही असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असे म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. या व्हिडिओमध्ये आपण तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्यात सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव नेहमीच आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्णही होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्यांची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता त्याचा हा प्रभावी उपाय करणार आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. आता पाहूयात की तुळशीचा उपयोग कसा करायचा आहे. तुळशीची वाळलेली काडी कोठे ठेवायची आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजाही करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलितही करतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधीकधी आपल्या अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते आणि अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजतही नाही. तर असं आपल्या अंगणामध्ये वाळलेले किंवा सुकलेली तुळस ठेवू नये असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला लगेच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचं नवीन रोप आणून लावायचं आहे. आणि जर तुळशी खालच्या बाजूनी हिरवी असेल तर वरच्यावरच तुळशीच्या काड्या सुकलेल्या असतील तर किंवा कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी पण आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जनही करायचं नाही, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं. आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही त्या मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असेलच, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर, जी पावडर आपण करून घेतली आहे तर या भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला आणि बाळकृष्ण आपल्याला दररोज देवपूजा करताना त्यांना लावायचे आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. तशीच तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी देखील असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना या तुळशीची पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराटी होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकारही करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीचा तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावू शकता. यामुळे सुद्धा आपले मन शांत राहते किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो आणि आपलं मन देखील एकाग्र होतं.
आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि ती तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून तो ग्रहण केला तर त्यांना नक्कीच याचा फायदा होतो. तसेच यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल आणि काही अडचणी असतील तर शरीराच्या तर त्या कोणत्याही भागामध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळे ते निघून जातात. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा नकारात्मकता असेल तर दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण ही तुळशीची पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. असे केल्यामुळे सुद्धा आपल्या घरामधील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पाने आणि तुळशीच्या 2-3 वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल. तुमचे जे काही शारीरिक आजार आहे तर ते त्यामुळे सुद्धा दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, प्रयत्नही करत असता, तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल किंवा काहीही कुटुंबावर सतत अडचणी विघ्ने येत असतील तर तुळशीची 3 ते 4 पाने घ्यायची आहेत किंवा तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला ते पाण्यामध्येच भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजा नंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुळशीची रोप लावायचं आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणीही द्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला नेहमीच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नेहमी तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे.
तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना व्यक्त करायच्याही आहे. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजरीसह तुळशी अर्पण करायच्या आहेत आणि शुक्रवारीच माता लक्ष्मीला मिठाई, पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली जी पांढरी मिठाई ती घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्ने अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीची 4 ते 5 काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवून याची विधिवत अशी पूजा करायची आहे. त्यानंतर या तुळशीच्या काड्यासोबत 2 अखंड लवंगा देखील आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर याची आपल्याला विधिवत अशी पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे, त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पठण देखील करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थनाही करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावेत, आपल्या घराची भरभराटही व्हावीत, यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही ती तुमच्या पैशाच्या ठिकाणीही ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये देखील ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये, पाकिटमध्ये देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात जर तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत तर त्या अंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत ठेवू शकता, तिथे टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील त्याचं विसर्जन करू शकता. कारण तुळशी माता ही लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्यामुळे त्या काड्या तुम्ही इकडे तिकडे कुठेही फेकून न देता त्या योग्य ठिकाणी विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असतो, त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर मध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीची वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद कायम राहील. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.